करायला काय गेलं आणि काय झालं?
चिक्की झाली चिक्की.
चिक्की पण नाही झाली, ते तोडून तर बघ चिक्की काय झालं तर. बरं म्हणूला देख, नाही तर खाऊन बघ.
हो बा बाबा पाजळ होतात माझ्या मामाच्या घरी तांदूळच करतात ना पुरणाच, पुरण घालून उकडून खातात.
हम्म.
अच्छा, काय तर म्हणतात ते. त्याच्यामुळे नक्की सांगा एखादी रूम असेल तर, जेणेकरून आम्हाला सोपं पडेल. लवकर आम्ही वाशिमला येऊ. नमस्कार मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग. तर कसे आहात? मजेत असणार. तर स्वागत आहे सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, मस्तपैकी वातावरण आहे इकडं, छान छान बारीक हलकासा पाऊस वगैरे पडत आहे. एक प्रकारचं झड म्हटलं चालते, पण खूप सारा बारीक आहे मस्तपैकी, असं आहे मस्तपैकी. आणि वातावरण वगैरे चांगलं आहे. आणि एक तर पावसामुळे काय सर्दी झालेली आहे, त्याच्यामुळे आवाजही बदल आवाज बदललेला आहे. <coughs> सर्व वातावरण. आणि आज आहे नागपंचमी, त्यानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. सर्वांचा दिवस आज छान जाव. आमच्या इकडे काय तयारी चालू आहे काही नाही, तर बघूयात लगेच, थोडा तर समजणार आहे. आणि इकडे दादाजी जे आहे स्लॅब वगैरे टाकणं झालेलं आहे पूर्ण. नमस्कार. आई पण आहे इकडं.
नमस्कार.
काय चालू आहे?
हे करू राहिली ना देवाले
हम्म
खोबरं खिसू राहिली नागपंचमी
नागपंचमीचा स्वयंपाक.
खोबरं खिसून चालू आहे.
आहे तर.
लाईट लावू बाहेरचा, तर मीच लावतो. खोबरं वगैरे खिसून चालू आहे. आणि इकडे राधिका काय करता बघूया काय चालू आहे.
मी शिरा बनवत आहे.
<coughs> शिरा कशाचा पण गुड, आणखी
गुळाचं गुळाचंच बनवत असतात आज.
नुसतं गुळाचं थोडं असतं, त्यात काही असते ना.
आणखी आलू हो ना, मग टाकलेलं आहे ना
आहे ना काय
काय काय टाकलं?
आलूच <laughs> आलू चटणी बनवली, पापडा चटणी बनवली, कारण तुम्हाला घाई आहे जायची.
हां
सण संध्याकाळी काय
हम्म मग हे शिऱ्यामध्ये नेमके काय टाकलं? रवा काही असेल ना?
रवा रव्याचा केलेला आहे आणि गूळ केलेला आहे पाक.
हां,
काजू बदाम
अच्छा,
हम्म.
टाकले माझे
जे आहे ते आहे टाकलं, पण साधा शिरा केलेला आहे.
हम्म.
हो हो
काहीतरी गोड म्हणून नैवेद्याला पण होते आणि खायला पण होते सध्या.
पण मला पाठवा.
कारण जे आहे आज सणाचं जे करतात वडे भजे काय करतात ते संध्याकाळी होणार आहे.
हम्म.
आणि पूजा वगैरे
पूजा करायला नाही जमत ती ती नागोबा काढायला जमत नाही ना, सावली पडते.
हो आज तर मग काय काहीच नाही, साधंच आहे. आणि इकडे काय चालू आहे आता?
फक्त नागोबा नागोबा काढलं हे शिऱ्यात टाकायला करू राहिले.
अच्छा, असं आहे.
पातळ वाटतं ना.
आणि सर्व तयार वगैरे झालेले. पण आज हे का पुढ्या कशी का दिसत आहे मला नागपंचमी असून?
कढईत केलेला
कढईत.
कढईमधलं चालते?
हम्म. चालतं ना कढईमध्ये.
तयार चालू तवा टाकायला नाही जमत.
हम्म. तवा टाकायला जमत नाही. ठीक आहे, चालते. आणि इकडं कालची पूजा आहे काही मांडलेली?
हो.
अच्छा, बेल वगैरे व्हायला होता. कमेंटमध्ये विचारलं होतं बेल वगैरे चालते का, तर बरेच जण हो म्हटलं. ठीक आहे, रात्रीचंच आहे. व्हायला पण बेल वगैरे. आणि हे प्रसाद सध्या नको काढू, जेव्हा पूजा वगैरे होईल तेव्हा काढा.
मंदिरात येतो जरा.
मंदिरामध्ये घेऊन जाय आणि बरं सर सर्व पूजा वगैरे होईलच.
नारळ खूप
आपल्या जवळपास नागोबाचं वगैरे मंदिर नाही आहे, पण वारुळाच्या ठिकाणी करतात आहे ना पूजा.
नारळ आहे ना वावरात नेऊन ना फोडायला.
हम्म. ठीक आहे, बघूया. माझं झालं झालं तर मी पण जाईल, आता आई नेलं तरी चालते.
हो का?
शेतामधली पूजा महत्त्वाची असतात, आज करतात शेतामध्ये आमच्या इकडं.
हम्म. आज मी नसत.
हम्म. आज काय असतात ते?
तस हा झोली झोके खेळतात ना.
तीर्थ करावं लागते आज. झोके खेळतात बाया.
मागच्या वर्षी केलं ना झोके.
हम्म. हो का?
तिकडे मराठवाड्यात जास्त खेळतात बाया झोके पाच दिवसापासून.
हम्म.
आणखी ते काय म्हणतात,
ते उद्या सकरोबा असते.
पुरणाचं काय असते?
कानोबे कानोबे करते.
हम्म. कानोबी
कानोटे काय असतं?
कानोले कानोले ते काय जसं नागाचा मंत्र असला ना ते सगळे करतात, ते उकडून खातात.
आपल्या इकडे गेलं नाही. हम्म. अच्छा, म्हणजे आधी नागोबाचं मंदिर कोणाच्या इकडे होतं मग?
ते राहते ते मंत्र लय जण जवळ राहते मंत्र.
म्हणजे आबाजी करीत का?
बाबा पाजळ होतात मग मामाच्या घरी कानोलेच करतात ना पुरणाच पुरण घालून उकडून खातात.
हम्म.
अच्छा, काय तर म्हणतात ते होतात म्हणते मंत्र वगैरे त्यावेळेस.
हा
पण डाळ तर चालत नसते.
नाही शिजवायला चालते, डाळ बिळ द्यायचं पुरण, तुरीची डाळ नाही चालत.
हम्म. आता आईच्या वडिलाच्या घरी म्हणजे तुम्ही समजूच गेले असेल नेमकं कोणाच्या घरी तर.
हो
वेगवेगळी प्रथा असते.
हां, वेगवेगळी प्रथा वगैरे होते.
हो.
ठीक आहे, चालते.
वेगवेगळी नाही, ज्याच्या घरी ते नागाचा मंत्र असला ज्या माणसाचं येते ना नाग, ते पानगेन लावतो उतरताना
हम्म.
हम्म.
उतरते त्याच्या घरी.
हम्म. असं असं काही जणापाशी असतात ते आता होऊन गेलं म्हणा, एक आपण म्हणू शकतो अंधश्रद्धा म्हणू शकतो.
हो हो
पण आता काही विश्वास नाही राहिला लोकांचा. आता सरळ सरळ दवाखान्यात जातात आणि इलाज करतात.
हो. आता दवाखान्याच आहे.
हम्म. पहिलं होतं तसं काही. तर असं आहे मित्रांनो, चला बाकीचं शूट राहणारच आहे.
पहिले होता.
तसा थोडंसं नाश्ता वगैरे चालू आहे, पण खरं तर शिऱ्याचं काय झालं कसं झालं तर बघूया आपण नेमके.
अरे ते गुळाचा आहे ना म्हणून तसा दिसते.
हां, कर बरं इकडेच गरम.
तो चुकला तो माझ्या
चुकला कायचा, एक पाक जास्त झाला, दुसरं काय.
काय झालं
म्हणूनच म्हणून मी शिरा कशाचा केला, रव्याचा केला की गुळाचा केला?
यांना खाऊन पाहिलं
रव्याचाच केला पण गुळाचा पाक करून टाकला.
पाक चक्करच.
असं झालं.
बरोबर.
रवा म्हणजे कमी झाला आणि गुळ जास्त झाला. हे बघा पूर्ण पाकच दिला सर्व टाकून, त्याच्यामुळे असा प्रॉब्लेम झाला. ॲक्च्युअली तिला काही समजलं नाही, गुळाचा शिरा म्हणजे पूर्ण गुळच असते असं तिला वाटलं.
ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. पहिल्यांदा केला चुकतच असते,
चुकतच. हम्म.
कोणाच्यान होत नाही चुकी.
मग
काय मोसंबी खाणं चालू आहे?
हम्म.
ठीक आहे, काय प्रॉब्लेम.
आम्ही जातो आता झुला झुलायला, झोका खेळायला.
हम्म? हो, झोका खेळायला जायचं, पण पहिले रेसिपी बघायचं काय आपण करता येतं, पाहायचं व्यवस्थित.
झोका खेळायले नाही हो मा.
चालते का तुला? नाही चालत, नाही चालत, झुला नाही चालत.
नाही चालत.
जाऊ ना इथं मग का बसून अशोक मामाच तिथे जाऊ ना.
हं
हम्म.
बदामी
जाता येते. हा खालचा झुला आहे, तुम्ही जा दोघी जणी थोडंसं पाच दहा मिनटं.
साडी गिडी नेतो
हम्म.
बदामी झाडाखाली.
आणि ठीक आहे, शिरा मला तर नाही वाटत सध्या खायच्या कामी राहिला असेल, कारण पुरा पाकात वाटत, जो
मग हे का हो चांगलं झालं.
चिकट झाला ते.
पाक आहे पूर्ण वाटत आहे एकच आहे ना.
हा ते याच्या झाला बर्फीवर.
हम्म, तर थोडंसं काढलेलं प्लेटमध्ये खायला दिला, पण मी खाऊन बघितला तर मला तर ते एकदम असं गोड म्हणजे एवढा लागला की ॲक्च्युली पूर्ण पाक तयार झाला होता त्याचा.
हा गोड लागला ते तिला समजणार साखर जास्त टाकली दुसरं काय.
हम्म, पण गोड वगैरे जास्त झाला. ठीक आहे, केला तेच खूप महत्त्वाचं आहे.
हो हो साखर जास्त.
आणि सकाळ सगळे काय असतात, कोणाला वाटते की बा सणाचा दिवस आहे, काय तर थोडंसं गोड वगैरे खाऊन जाव आणि चांगला वगैरे राहील, आजचा दिवस पण चांगला जाईल.
हम्म.
पण खाल्ला पण मी थोडासा चांगला वाटला, पण ॲक्च्युली तो जास्त झाला, तर काही प्रॉब्लेम नाही, पुढच्या वेळेस याच्यापेक्षा चांगला होईल.
ते वेगळंच झालं.
ओके चला,
हम्म.
वगैरे चिरलेला आहे आणि पाऊस पण चालू आहे बाहेर.
हो ना,
आणि पालक
पालक सकाळच्यासाठी उसून ठेव.
उद्यासाठी निसणं वगैरे चालू आहे. आणि इकडे गरमागरम भजी वगैरे करणं चालू आहे. <coughs> कसं काय पण आज विषय.
आज नागपंचमी आहे ना, सकाळी करणं नाही झालं.
हम्म,
सकाळी खूप घाई होती, तुम्हाला जायचं होतं.
हो, आणि बाहेर पावसाचं वातावरण चालू असल्यामुळे मस्त मजा वगैरे गरम भजे खायची पण.
हां.
हे बघा मिरची भजे पण इकडे काढलेले छानसे.
आणि शिरा केलेला आहे. तुम्हाला शिरा तर माहीतच आहे काय <laughs> सकाळी काय झालं.
हो, एक मिनटं, खूप सारं आता काय सांगावं.
काय
नमस्कार,
किती छान
खीर दिली म्हणून काकू ते
काय आणलं तू?
म्हणून तुला भजी खायची होती ना?
खीर आणली म्हणून बघ, तुझ्यासाठी खीर आणली बघ.
वा, मला खीर आणली.
<coughs> म्हणून आणलेले खीर राधिकासाठी. म्हणून नमस्कार कर ना तू.
कोणाला आणली तू? काकाला आणली का मला?
हम्म, हो.
सर्व मिळून करणं
तुम्हाला.
आणि सांगायचं आहे तुम्हाला एक सकाळच्या शिऱ्याबद्दल. सकाळच्या शिरा कुठे दाखव पहिलं मला, आणून दाखव काय केलं तर, कारण ते अधूर राहिलेले आहे.
जाऊ दे आता, नका दाखवू व्हिडिओ,
खाऊन घेतला आम्ही ते खाल्ला
नका दाखवू.
नाही बघायचं आईनं ठेव, आई आण बरं जा फ्रीजमधून काय तर ठेवलं होतं कुठतरी, बाकी ठेवायचं म्हणे.
खाल्ला ना.
आई
हा.
आई पण आलेली इकडं. काय झालं बरं नेमके?
मी शिरा बनवला नाही ना, बर्फी बनवून ठेवली त्याची. <laughs> म्हणजे पाच सात सुनेचा आमचा कारभार
बरं आई तू इकडेच पाय बरं, काय ते बर्फी आहे का काय
फुटून मी राहिली.
नेमके काय आहे समजेल आपल्याला, नेमके काय बनवलं आहे ना काय नाही.
गुळपेक गुळपट्टीपेक्षा जबर झाली.
त्याच्यात गुळ जास्त झाला.
ए बघ, अरे ताट थाली तुटून जाईल ती. म्हणू तू खाऊन बघ बरं एक बर्फी.
बाई
शिरा केला आणि काय झालं तर.
घोटच झाला ते चॉकलेट पेक्षा नाही
हम्म. खाऊन बघ ना.
चॉकलेट पेक्षा.
शिरा केला, शिऱ्याचं आईनं काय केलं, बर्फी केली.
बर्फी केली.
बर्फी.
त्या बर्फी
ते झाली कडक. कडक झाली.
कडक झाली.
ती झाली कडक.
त्या याच्यामध्ये झालं हे चिक्की वाली.
हम्म.
फोटो त्याने लक्ष्मी
करायला काय केलं आणि काय झालं, चिक्की पण नाही झाली.
चिक्की झाली चिक्की.
ते तोडून तर बघ चिक्की काय झालं तर. बरं म्हणूला देख, नाही तर खाऊन बघ.
खाऊन पाहा.
हो बा ना, दात पडून दात पडून दात.
आईला दे, आईला खाऊन बघ.
काही नाही बापा.
हिंमत होत नाही आईची पण, कोणाचीच हिंमत होत नाही इकडं.
कडक दड झाली ते. होते एखाद्या
एवढी कडक झालेली आहे ती.
आणि आता पा किती मस्त शिरा बनवला.
आता शिरा केलेला, त्याच्यामुळे तिला वाटलं की रागाईल काही म्हणेल म्हणून वेगळा शिरा केलेला इकडं.
मग पहा मी किती छान बनवला आता.
आणि सगळ्यात सगळे ते गरम वगैरे होता, त्याच्यामुळे काही वाटलं नाही की बा असं होईल.
लागते.
ते पाक जास्त झाला.
मला गुळाचाच खायचा होता ना आज.
चाल ना ते मम्मी मला जाऊन बसते ना.
काय गुळाचा शिरा खायचा होता ना.
गुळाचा शिरा खायचा होता सकाळी, मग संध्याकाळी चांगला बरोबर.
तर एक वेळेस एक बर्फी बघू दे बरं,
ते पाक जास्त झाला ना, गुळ जास्त झाला त्याच्यात.
हा बिघडते ते.
हो, त्यात नको ना, त्यात नको टाकू, त्यात नको टाकू.
दात पडतील. एवढं खतरनाक काम केलं. शिरा पण नाही बर्फ्या पण दोन जागेवर बसल्या.
आता अजून भाजी बाकी. हा
पाक जास्त झाला ते, गुळ
कसं आहे वेगळं.
ते भाजी व्हायला
जास्त, गुळ
हम्म
ते भाजी व्हायला भाजी शिल भजी काय म्हणते मी थंडी आहे.
जास्त झाला. होत असते एखादा, असं का नेहमी थोडी होते.
हो
तिथं सकाळी त्याला घाई घुई सुचत नाही ना काही.
हम्म.
बरं भजे खाऊन बघ.
खाऊन घेऊ व्यवस्थित, थोडंसं थांब फक्त. गरम गरम भजे खायलाच मजा येते.
ए मनू, मनू तुला भजे खायचे होते ना?
आम्ही जेवण आलो म्हणून भजीच खाल्ले घरी, काहीच नाही खाल्लं.
मग तयारी करायची होती ना सकाळपासून.
हम्म. कशाचे?
स्वयंपाकाचे
<clears throat> स्वयंपाकाची नाही, आता जायचं आहे आपल्या तिकडं.
मग
अं, काय बापा,
काय काय
भजी खाता का म्हणते काकू म्हणते.
हो.
होच म्हणते ते काहीच नाही खाल्लं दुसरं.
आणि ते सत्तू पण राहिलं नाही केलं.
सत्तू नाही केला.
नागपंचमीला करतात ना सत्तू पण.
उद्या देतो आता.
हा हो
इकडे केला का सत्तू?
आम्ही दोनच नेला सत्तू केलाच
नाही
या वर्षी
नाही.
अय अटी बस.
कोणीच नाही आणला.
आहे ना, पण केला.
अय अय अटी बस.
आता बऱ्याच जणांना सत्तू माहीत पण नसेल.
असते माहित नाही तर कसं मुद्दामच नाही आणला दळून.
काय सत्तू काय असते सांग बरं.
मानी घालून अशी मानी घालून बस मसाले
सत्तू काय असते पंचमीले करत असतात.
कशाचा?
अशी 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 अशी
हरभरा डाळ भाजतात, गहू भाजतात का अंडून, मग ते भाजले की दळून
हम्म.
मी बस अशी
आणतात जिरं टाकून,
असं आहे.
अशी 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 बस ए बस मी बस
मग ते भिजवून खातात.
तर त्याचा सत्तू वगैरे करतात, पण मजा येते खायची पण बऱ्याच
अशी बस ना.
एका तुझ्या तर बसली मा.
वेळा. अरे पण आता आपण घर वगैरे सोडणार आहे.
हो ना, आता काय करतो मग, आता सोडाच लागते. जमणार नाही आता आपल्याला.
तेच म्हटलं तयारी झाली का, सामान वगैरे केलं पॅक?
चालू आहे आता. हो, चालू आहे करणं.
आणि मित्रांनो खरंच एक सांगायचं आहे की खरं तर सामान वगैरे पॅक करायचं म्हणतो आम्ही,
आज दळण आणलं.
हो.
पण पहिले तर रूमच शोधायची आमची. एखादी रूम असेल वाशिमला तर नक्की सांगा.
रूम नाही शोधली मग वेळेवर कसं काय होणार?
वेळेवर आता होईलच तर तिथं पाहायला ॲक्च्युली, पण ते मागं पुढे चालू होतं, त्याच्यामुळे पण पसंत येईल का नाही नक्की नाही आहे. पण नक्की एक रूम सांगा असेल तर, जेणेकरून आम्हाला सोपं पडेल तिथं आल्याच्या नंतर. चालू आहे पण सध्या वेळ लागणार आहे.
हा. आधीच पाहा लागत असते.
रूम पाहणंच चालू आहे, आजच झालं असतं.
मग काय घरदार सोडून जा, रूम नाही सापडले तर वापस या.
रूम आहे पण एक्झॅक्ट नक्की नाही मागं पुढे ती,
हो ना. हो ना.
पुरं द्यायचं आहे का खरं?
कारण आपला आणखी तारीख ठरलेली नाही आहे नेमके कधी जाणार आहेत आपण.
हा.
जाणार आहे पण तारीख नाही ठरलेली, ते न नेमके तुम्हाला समजणार एक दोन दिवसामध्ये नेमके तारीख कधी जाणार आपण तर.
हो.
कारण आज रूम वगैरे बघितले मी तिथं, पण व्यवस्थित वाटले नाही,
भजी खाल्ले का पहिले? नाही.
त्याच्यामुळे नक्की सांगा एखादी रूम असेल तर, जेणेकरून आम्हाला सोपं पडेल. लवकर आम्ही वाशिमला येऊ. म्हणू छान आहे का भजी?
थोडं चांगलं.
हम्म, तर असं आहे बर्फीचं बघा का झाले तर हाल तर. आणखी आता शिरा वगैरे केलेलं इकडं, भजी पण आहे. चला नक्की भजी खायला या, सर्वाला बोलव ना,
या सर्वजण भजी खायला.
गरमागरम भजी खायला या.
हो.
तर इकडं आईची तयारी चालूच आहे. तर हा व्हिडिओ आता आपण इथंच संपूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
म्हणून का किती छान.